परळीतील पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करा असं म्हणत परळीतील अधिकारी आकाची माणसं असल्याचं सुरेश धस म्हणाले. Ajit Pawar बीडचे पालकमंत्री ही आनंदाची बाब असल्याचं सुरेश धस म्हणाले. Ajit Pawar चुकीच्या व्यक्तीला पाठीशी घालणार नाही असा विश्वास सुद्धा धस यांनी व्यक्त केला आहे.
भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार सुरेश धस साहेब आपल्यासोबत आहेत. अण्णा, मला सांगा, पालकमंत्री म्हणून अजितदादांची निवड या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये झाली, कसं बघताय त्याला?
अतिशय आनंदाची बाब आहे. राज्याचं संपूर्ण माहिती ज्यांना आहे, मला वाटतं सात वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री होण्याचं रेकॉर्ड त्यांच्या नावावरती आहे आणि त्यांना बीड जिल्हा संपूर्ण माहिती आहे, सगळे कार्यकर्ते माहिती आहे, कोणाची अवकात काय, कोणाची लायकी काय, हे सगळं त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं सर्वांना ते समान न्याय देतील आणि आमच्या जिल्ह्याचा विकास चांगला होईल. अर्थ, नियोजन दोन्ही खाते त्यांच्याकडे आहे, त्यातूनही निश्चितपणे चांगला फायदा हा बीड जिल्ह्याला होईल असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि दादा आले त्याच्याबद्दल मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. बीड जिल्हा नाही, आका पॅटर्न ते लिमिटेड आहे पूर्वेला बीड जिल्ह्याच्या, ते आका ज्या पद्धतीने वागत होते कळेल आता अजितदादा आल्याच्या नंतर अजितदादांनाही समजेल ना खरं खरं काय काय पद्धतीने वागत होते काय नाही. जातील ते, फिरतील, परळीला सुद्धा जाऊन येतील. नवीन एस पी आहेत, एस पींना माझी विनंती आहे, नवीन येणाऱ्या पालकमंत्र्यांना विनंती करा की आमच्या बीड जिल्ह्यातलं पोलीस दल बरंचसं इकडलं इकडं करावं लागेल, म्हणजे थोडासा बदल त्याच्यामध्ये होईल.
बीड जिल्ह्यामध्ये Ajit Pawar यांनी जे आहे ते मोठं काम करण्याचे अपेक्षा जे आहे ते सुरेश धस यांनी व्यक्त केलेले आहे. उद्धव मोरे, Jai Maharashtra, बीड.